अनेक अशा चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे बातम्या ऐकत आहे काही चर्चा ऐकत आहे महत्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वळीतून लढावं ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे पण हीच महत्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाहीयेत काल पर्वाकडे पण पाहिलं असेल हायकोर्टांनी ताशाने ओढलेले आहेत इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे एक वर्ष झालं तिथून लोकसभेत आणि दिल्लीत आवाजच नाहीये याला लोकशाही म्हणतो का आपण महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आहेत आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक हे घ्यायला तयार नाहीत कारण यांच्यात हिंमतच नाहीये आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे संपवलेली आहे पुनर ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्या समोर गंभीर बाब आणू इच्छितो काही काही गोष्टी एवढ्या वेड्याबाकड्या होत चाललेल्या आहेत कालच पेपरमध्ये आलंय की मला वाटतं बोरिवली विरार या रेल्वेसाठी काही कांदळवनं हलवण्याचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे पण त्याचं ते लावणार पुढे कुठे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत गडचिरोली झाडं लागलीच पाहिजेत पण जर तुम्ही मॅनग्रोव्ज हलवत असाल तर तिकडच्या तिकड तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे पण हा जखम मांडिला आणि मलम शेंडिला हा कुठचा नाही आहे